मी एकच क्लिप तुम्हाला दाख दाखवायला आणली एकच मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये लावतो व्हिडिओ ते आपल्या सगळ्यांनी लावतो व्हिडिओ लावर तो आपलं ते सगळं सुरूच केलं पण आत्ता सांगतोय लावतो व्हिडिओ हे नीट ऐका हातात ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हा, मातांच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात खलवार आजली बाई पोरं खेळायला गेले का गेली गेली काय गेली त्यांना खेळायला लागले का ह्याच्यावर आग्रह लेख कधीच होत नाही बरात लाव पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या

सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा लट हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता त्या छगन भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता त्या छगन भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती भाजप फारकत घेतल्यावरती एका मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मांडीला मांडी लावून बसता तेव्हा वाटत नाही की माझ्या वडिलांना अटक करायला लावणारा हा माणूस ह्याच्यावर मी बसणार नाही वाटलं नाही तेव्हा